Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
शाखेत स्टेट बँक ऑफ इंडियाचा सत्तरवा स्थापना दिवस उत्साहात साजरा. सावरखेड देशातील अग्रगण्य बँक स्टेट बँक ऑफ इंडियाचा स्थापना दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. सावरखेड शाखेचे व्यवस्थापक श्री स्वप्नील वाढई यांनी स्थापना दिवसानिमित्त शाखेच्या ग्राहकांना मार्गदर्शन केले व शुभेच्छा दिल्या. यावेळेस शाखेचे ज्येष्ठ नागरिक श्री अभिमान येरेकर यांच्या हस्ते केक कापण्यात आला. यावेळेस उपव्यवस्थापक श्री नमित मुंडे, शाखाचे रोखपाल श्री मंगेश पुसदेकर, बँक सखी सौ सीमा पंधरे, ऑफिस बॉय श्री विकास राऊत, श्री कुणाल महाजन उपस्थित होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी ब्युरो चीफ धीरज खेडेकर, यवतमाळ.